दहा वा पंधरा वर्षात ना अशी वेगळ्या मूर्ती आणल्या.
हा ना, नाही तर आपली एकदम अशी बैठी सिंहासनावर बसले जातात. विठ्ठलाचा अवतार आहे ना रे. ए मावशे, गणपतीला येऊ का?
बोल बोल. बाबा, एवढा पावसान कुठं चाललाय तुम्ही? असं पण आम्ही असतं आमंत्रण तरी असतं, पण आले असतो आम्ही.
पावसाळा थांबले भाऊ.
एवढं पाण्यात आले, त्याचा जरा सत्कार करू दे. सत्कार हे घे बाबा, मला सत्कार सत्कार.
थांब थांब, ए, जर- जर मावशी सत्कार करताय.
एवढा पाण्या पावसात आले तू.
मावशी,
मावशी कशाबद्दल या सत्कार?
तू एवढा पाण्या पावसात आले ना, एवढा आले वला बिला ना, आमच्या किती पाणी आहे तरी पण आलाय.
एक सोडून दोघा दोघा आल्या.
आल्यासारखा काहीतरी भेटला बघा.
एकदम डेंजर रस्ता आहे बघा, रस्ताच रस्ता, कुठे रस्ता, रस्ताच दिसत नाही. आता आम्ही मामांच्या इथं आलोत, पण मामा आम्हाला भरपूर दिवसापासून सांगतोय आमच्या इथं पक्षी येतात चार पाच, तर ते आम्ही बघायला चाललो इथं. आता फ्लॅश मारून जमणारे चार पक्षी आहेत, मी तुम्हाला दाखवतो, थांबा दिसले तर. कुठला पक्षी आहे काय माहिती आहे तो. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर गणपती बाप्पाच्या आगमनाला फक्त राहिला आता एकच हप्ता आणि भरपूर सारी तयारी करायची बाकी आहे. तर आज आम्ही चाललोय गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. हे ऑलरेडी बघून आले सर्वजण, पण मी त्यावेळेस बाहेर होतो, तर मी मला जायला नव्हतं जमलं त्या दिवशी. तर फोटोमध्ये बघितले ना मी, पण बरं आज आहे वेळ, तर बरं समोर समोर बघून यावं आणि तुम्हाला पण दाखवतो कसं आहे. पण निघलोय आम्ही त्यापासून नुसता पाऊस, तर दोन चार दिवस झाले नुसता पाऊस पडतोय, नुसता पाऊस पडतोय, इकडच्या तिकडच्या सर्व नद्या वगैरे भरल्यात. पण आता थोडासा पाऊस कमी झालाय, तर आम्ही आता निघालोय गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. आम्ही आलोय आता पनवेलच्या पुढे जो भिंगारी गाव आहे आपला, तिथं पण बाजूच्या नदीला पाणी बघ कसला, इथं रस्त्यावर यायचंच राहिलाय. अजून जर पडत राहिला ना असा पाऊस तर रस्त्यावर पण येईल. आपण पटकन बघू ना, मामांचे जायचा प्लॅन चाललाय जरासा, तर हा कुठं जाऊ अजून.
हो, अजून कुठेतरी जाऊ.
तर आम्ही ना जेव्हापासून गणपती ठेवतो ना तेव्हापासून इथूनच घेतो, कारण की जवळच आहे आणि आणा न्या आणायला एकदम बरं पडतं. त्यामुळे काय आम्ही पेन वगैरेला मोस्टली लोक जातात, पेन वरून आणतात, अमरापूरवरून आणतात, आम्ही इथूनच घेतो कारण की जवळपास एकदम मस्त आहे आणि तिथल्याच मूर्त्या इथे येतात. तर एकदम आता दाखवतो कशा कशा मूर्त्या आहेत. तर त्या पण मूर्त्या पण तुम्ही बघून घ्या एकदा. तर तुम्हाला पण म्हणजे गणपती वगैरे काय अजून बुक केला नसेल, मोस्टली तर बुक केलाच असेल सर्वांनी आतापर्यंत, पण एक आपला गणपती बाप्पा दाखवायचं म्हणून मी इथं आलोय तुम्हाला. एकदा आता गाडी लावायला तर जरासं बघू थांब, गाडी कुठे नीट लावायला लागेल पार्किंगला. पुढे आहे ना तो.
हम्म.
तर आम्ही आलेलो आहोत गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे. इथे बघा भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत, तिकडे तिकडे मूर्त्याच ठेवलेल्या आहेत. म्हणजे आम्ही घेतो ना त्या साईडून, तर त्यांना आम्ही विचारलं का कुठे आहे म्हणून, तर त्यांनी सांगितलं का इकडे तुमची ठेवलेली आहेत. आता ते तेच शोधतोय, मला तर काय माहिती नाही, त्याच्या पाठी आलोय मी.
आंबा कलरचाच होता.
कसलं होतं रे?
टिप्पणीला नाही का?
नाही, इकडं बोलले, इथं पुढं आतमध्ये
दोन अडीच फूट.
तर होते स्टार्ट.
किती फुटची होती? छोटीच होती ना यावर्षी?
दोन अडीच होती.
छोटी सांगितली, नाही तर दरवर्षी मोठी असते मूर्ती, कारण की ना डोक्यावर नेऊन जायला लागते, त्यामुळं जरा छोटीच सांगितली. डोक्यावर घेऊन जायची एवढी मोठी मूर्ती ना जरासं हे होतं. कुठला?
वीस.
आहेच.
हे का? हेच मूर्ती बघा
यावर्षी
अडीच
आपली. हा
दहा वा पंधरा वर्षात ना असे वेगळ्या मूर्ती आणल्या.
हा ना, नाही तर आपली एकदम असे बैठी सिंहासनावर बसलेले असतात. आणि त्यांनाच काढू दे रे.
ते ते घाण पडलेले आहे त्याच्या अंगावर पडलं घाण.
हम्म
हे बघ, फिक्स केलेली आहे.
काय विठ्ठलाचा अवतार आहे ना रे?
विठ्ठलाचा अवतार, विठ्ठलाचा अवतार.
विष्णू. मकर पण थोडं तसंच करायला लागेल आपल्याला. ही बघा मित्रांनो आपली गणपती बाप्पाची मूर्ती.
पुढे काढ.
हो, तर लवकरच आता बाप्पाला घ्यायला येऊ आपण. आणि झालं बघून एकदम त्या याच्याने आता मखार पण कसं बनवायचं ते ठरवू आम्ही इथं जाऊन. दोन चार दिवसात जरा फेरी होईल. आणि खरं तर गणपती कलंबोलीला नसतात आमचे, वलपला असतात. बाब मोठ्या काका आहेत ना आमचे बाबा, त्यांचे ते असतात. मग तिथं पूर्ण कुटुंब आमचं एकत्र असतो. तर चा- पूर्ण पाच सात दिवस आहेत ना एकदम भरपूर मजाच असते. आणि गणपती आणायला पण लवकरच यायचंय आपल्याला, कारण की नंतर आहे ना तिथं भरपूर गर्दी होते, भरपूर. तर तुम्ही आता थोडंसं नॉर्मली बाप्पाला बघितलं असेल तर असं दाखवायचं हे नव्हता, पण असं बरं दाखवूनच टाकतो. आपली फॅमिली जातो मी सर्व. इकडे पण भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत अशा. मी गाडी जरा तिकडे पार्क केली त्या साईडला. तर तुमची गणपती बाप्पाची तयारी कुठपर्यंत आली ना ते पण आपल्याला कमेंट मध्ये सांगा जरा, आम्हाला पण समजू दे. <laughs> आता आम- आपलं तर काहीच झालं नाहीये ना, कपडे घेतले ना अजून मखराचं काम तर नॉर्मली स्टार्ट झालंय फक्त आता तर. आणि बाकी काय नाही, बाकी आता पावसाने <laughs> नको करून ठेवलाय रे. तर काय कुठं जायचं तर पण ते पण समजत नाही. मावशीची तर जायचे जरा काम होता, तर बघू आता बाप्पाला तर बघून झालाय. छान मूर्ती आहे छोटी. आणि हा मागाशी ते सांगायचं राहिलं, नीट सांगता नाही आलं तिथं. अं, पहिले ना आपली मूर्ती साडेतीन फुटाची असायची किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण असायची. अं, पण तिकडे आहे ना डोक्यावर घेऊन जायला लागतं गणपती, आणि जास्त हातगाडी वगैरे काय तिथं ऑप्शन नसतं. तर मोठी मूर्ती बोलला ना ते जरा अवघड होतं. टेम्पो वगैरे पण तिथं जरासं येत नाही आतमध्ये रोडला. तर तर आम्ही ठरवलंय या वर्षीपासून छोटीच मूर्ती घ्यायची. मागच्या वर्षी पण थोडीशी छोटीच होती हाईट, तर ही जी मूर्ती आहे ती आपली अडीच फुटाची आहे. तर बघू आता आम्ही बघून तर झालंय. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि फक्त हप्ताच राहिला गणपती बाप्पाच्या आगमनाला. नंतर एकदम सात सात ते दहा दिवस आहेत ना सगळीकडे आपल्या भागात, म्हणजे आपल्या भागात ना जिथे जिथं गणपती बसतो सगळ्यांच्या घरात आ- आनंदाचं वातावरण असतं, एकदम पॉझिटिव्हनेस, सगळी मजा करतात फुल. तर आपली पण मजा तुम्ही बघायला विसरू नका आणि सर्वांनी मजा करा गणपती बाप्पाची इथं. आणि जेवढ्याची इथं आपल्याला पाया पडायला जायला भेटेल तर सर्वांच्या घरी आपण पाया पडायला जाणार आहोत. आता कुठे जायचं रे?
मामाला मामांच्या इथं.
मामांच्या जायचं? चला.
चला मामांच्या जाऊ, जरासं काहीतरी खाऊ पिऊ आणि नंतर मग मावशीला पण आमंत्रण द्यायला जाऊ. चला आता आता मावशीला बरं गणपतीला ये, <laughs> तसं काय ती बिना आमंत्रणाची पण येतच, पण तिला आमंत्रण द्यायला जाऊ. चला आता काहीतरी करायचं म्हणून मावशीला आमंत्रण द्यायला जाऊ. तर मित्रांनो आलेलं आहे मावशीची इथं मी आणि इथं पोचायला मला संध्याकाळ झाली. तर मावशे, ए मावशे, गणपतीला येऊ का?
बोल बोल बाबा, एवढा पावसान कुठं चाललाय तुम्ही? असं पण आम्ही असतं आमंत्रण तरी असतं पण आले असतो ना आम्ही.
पावसाळा थांबले भाऊ, हिला आमंत्रण लागतं बोलता आमंत्रण करायला.
मग आमंत्रण नको.
नाही रे पाऊस.
एवढं पाण्यात आले तू, पाणी
आई आई गणपतीला येऊ का? येशील ना? <laughs> बोल ना, येशील का नाही? येशील ना गणपतीला? ये बिड्डा निसता आहे. दे तू पण ये का?
मला कपडे घे, मी येईन.
मिलीत ना घेतलं अजून.
एवढ्या पाण्यात ए ए दिदे, तू एवढ्या पाण्यात आली, त्याचा जरा सत्कार करू दे.
मला कपडा घ्यायचा, मग येईन मी. नाही यायचं नाही.
सत्कार हे घे बाबा, मला सत्कार
थांब थांब, मावशी सत्कार करताय.
सत्कार करायला पाहिजे, सत्कार.
मावशी मावशी कशाबद्दल या सत्कार?
एवढ्या पाण्या पावसात आले तू, तू एवढ्या पाण्या पावसात आले ना, एवढा आले वला बिला आमच्या किती पाणी आहे तरी पण तू आलाय,
एक सोडून दोघा दोघा आल्या.
कशाबद्दल
मान ठेवणार.
आल्यासारखा काहीतरी भेटला बघा. काय नाही, तिथं जवळ जातो गणपतीचे आपलं बघायला मोठी. तर बरं मावशीचे तर फिरावं आहे का आता घरी जाऊन काय करावं बरं. तर आलो काय आला, सगळी अरे दुकानं बंद वाहून गेली.
खायला काय भेटलं नसेल. हा, तुझ्याला पण चल चल, कुठल्या वाहून गेली.
नाही तर आणले असतं. चल चल आता आता जाऊ, चल काहीतरी खाऊ.
हा चल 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 चल. हा, काय घ्यायचं?
नाश्ता दे पहिले.
बाबा चायनीज दिला
ऑर्डर दिले, येईल आता.
काय अरे मंगळवार आहे
दिले ऑर्डर दिले बघ.
तू काय खायला?
आज.
तुला खायला नको आणायला?
अरे एवढी दुकानं तिथली वाहत गेले, सगळा बंद आहे.
तर ती पनवेलची गेले ना ती सगळी वाहून गेली ती.
ती वाहून गेली, जरा सांग. ते त्या लोकांची पण वाहून गेली ती ना.
अरे नाही, सगळीकडे पाऊस आता. नाही आम्ही गेलोच ना कुठल्या दुकानात, डायरेक्ट आलो. हा मग आम्ही काहीतरी हा काहीतरी.
आमची जिवंत आहे ना, तो खायला गेला आमचा टमाटा.
आई तुला आणली नाही तरी येव का तू पण रिक्षाला येव का?
हा, रिक्षाला ये.
यावी आणली नाही ना तुला गणपतीना, रिक्षाला ये तू, येशील ना? <laughs> बघ कधी व्हायची भाजी?
संध्याकाळला
आई काय बोलतच नाही.
आई भाजी कधी लावत संध्याकाळला बरं.
जाऊ दे आई ना बोल, मला राग आला बाई. आता काहीतरी आम्ही खायला मागवतोय. मावशीने काय मागवतो तो बघतो थांब. हे बघ मावशीने दिली, ह्यो घरी नेतो.
तुला मागवलं स्पेशल.
हे मावशीला कोणी दिली मावशी?
सत्कार होता आमचा बँकेत,
बँकेत सत्कार. मावशी बघा किती मोठी आहे. बँकेत सत्कार बित्कार काहीतरी हल्लेला मागाशी. ह्योच दिसला एक, ह्यो घेऊन जातो थांब.
पेटी होत्या
मस्त बुके
नाही
काहीतरी खायला दे पहिले,
थांब दिले ऑर्डर दिले आता ये बघ.
बघू काय येतंय.
तू बोलतो मला कपडा आणायला न्यायचे गणपतीना.
काय कुठलं गणपती?
गणपतीला कपडा आणायला तू घेऊन जाणार आहेस असं समजलं मला.
मलाच घे. एक काम कर, मला एक शर्ट घे, एक पॅन्ट घे. नाही दोन शर्ट एक पॅन्ट घे, चालेल.
मला एक ड्रेस घे, एक ड्रेस बस झाला.
चल चल मी चाल चालले मी उद्या.
दोनशे रुपयाला येतं.
चल मग
ए, दोनशे रुपयाला काय?
मग किती वाला पाहिजे? जा तिकडे जाऊ दे, दीदी घेणार आहे म्हणा. ही माझी लाडकी बहीण आहे, ती मला घेणार आहे. तर हा काय नाही भेटणार काय
आणि हा माझा लाडका भाऊ आहे आमचा. चल मग तुला पण काय भेटत चल.
लगे लाडका भाऊ हे भांडून जीवस चालले तिचं.
यो भांडत, मी नाही भांडी. योच लहानपणापासून योच भांडणार करतो नुसता.
आहे बारका कोण बारका तू ये
यो बारका आहे माझ्या तरी पण नुसता भांडणं करीत असतं, लय मारतो म्हणा यो.
जाऊ दे आता ना भांडायचं, ती ड्रेस घ्या, कपडे घेणार आहे मला सगळा.
मी पण आता भांडतो, यो मला कपडे घेणार आहे.
हट.
तर कमवत आता.
हा तू कमवत, मी कमव मी कमवायला लागलो.
अ, नाही गेलं कपडा पाहिजे, कपडा पाहिजे.
ए मी कमवायला लागले तुला घेईन.
हा कमवत कमवत
कधी तीन वर्ष झालं कमाला निघले, अजून काही पत्ता नाही तिचा.
काय
यो पण यो आता कमवायला लागला तर शांतपणा करतो नुसतं.
नाही घेईन घेईन काहीतरी घेईन.
कधी सांग
फुल ना फुलाची पाकळी.
ए मला घेतली बाबा फुल ना फुलाची
फुल ना फुलाची.
काय काय घेतला मावशी तुला?
मला घेतली बाबा, साडी घेतली पहिल्या कमाईची.
Thank you thank you बोल.
मला Thank you.
मला
Welcome welcome.
मला मला घेतली
कधी घेशील सांग.
तुझ्या बर्थडे लग्नाला घे.
काय जाणार लग्नाला, काय लग्नाला टाइम आहे.
नाही लागणार रे बाबा.
तू आता गणपतीला गणपतीला कपडे घे.
दोन हे चालेल, गणपतीला वस्तीला ये, मी कपडा आणून ठेवतो.
चालेल.
आम्ही यशाच्या बड्डेला येतो तेव्हा तू कपडे असं.
मावशी वस्तीलाच ये. हा गणपतीत ना बर्थडे पण भरपूर आले, तर एक बर्थडेच्या निमित्ताने येणार आहे मावशी.
हा दोन बड्डे जागरणाला.
काय स्पेशल?
स्पेशल काय नाही आता गणपतीने काय स्पेशल का ना मक्का, परत काय असेल खायला पियाला मक्का, तुझ्यासाठी शेंगा पण आणतो.
काय आम्ही का मका खायला येऊ तुमच्या इथं? घरी ना आणतो मका ना. मला नाही सांगा पटास, मला नाही मका पटास.
अजून काय गुलाबजामुन करायला सांगतो, अजून मालपोळ्या करायला सांगतो. अजून गणपती काय बनवतात? करंजा, शंकरपाळ्या,
वडापाव बनवतात,
मंचुरियन.
मंचुरियन, जाम काय काय बनवतात.
मंचुरियन बनवतात, पावभाजी बनवतात, लय काय काय बनवतात.
आणि ना तुम्ही पण या, जे ब्लॉग बघताय ना त्यांना आमंत्रणाची गरज नाही, तुम्हाला पण मी आता आमंत्रण देतोय. तुम्ही सर्वांनी गणपतीने या आणि बिंदास या, काही टेन्शन नाही.
सगळ्या या, यो सगळ्यांना कपडे घेणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने या.
का रुपयानं मारला गणपती
पाया पाया जो पाया पडायला येईल ना त्याला एक एक ड्रेस घेऊन देईल. बस.
जास्त होतंय, जास्त होतंय.
कमी होतंय, कमी होतंय.
अरे हिला काहीतरी देऊन हिला गप करायला लागल.
दे तू दे, म्हणजे काय गरज पडले दहा रुपयाचा रुमाल आणशील, दहा रुपयाचा रुमाल आणशील.
रुमाल घेऊ पण तुला एक टायली टायली टायली.
चप्पल घेते शंभर रुपयाची.
शंभर रुपयाची चप्पल नाही भेटत.
आणि आता चेंज करून आणले. मी त्या दिवशी चप्पल घेतलेली एक, तर फोटो नंबर नाही सांगत, ते सेम नंबरची घेतली, पण एक बारकी नाही एक छोटी.
सांग ना, पंचेचाळीस नंबरची आणलेली.
पंचेचाळीस नंबर. अरे एक बारकी नाही एक तेवढी, म्हणजे दोन्ही पंचेचाळीस नंबरची, पण एक बारकी होती आणि एक छोटी होती. मला असं वाटलं पाय बी बारीक मोठं झाले का बरं, पण नाही नेली तिथं,
मग दिली
माणूस मोठा झाले, चप्पल नाही.
दिली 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 त्यांनी पण दिली चप्पल चेंज करून.
पाय दाखव.
मग हल्ली ना तसंच, मग नंतर गणपती बाप्पा बघायला आलतो.
पाऊस हो पोरा कसला धोंडा पडत.
आता परत चालू झाला पाऊस, घरीच बसायला लागला. चार पाच दिवस कुठे जायलाच नको, शूट्स होतं ते पण कॅन्सल झालं आता. असो काय तर खायला मागवत आता मावशी भाऊ काय मागवते त्या. मावशीने आणले आता व्हेज चायनीज भेल. हे बघा व्हेजच आहे का, हे बघ नाश्ता किती वाजता तर नसा पावणे सात वाजताचा नाश्ता आहे.
नाश्ता नाश्ता तो
बघू नको, देणार नाही.
काय काय तर
हे बघा, यात दोन हिस्से तीन हिस्से आहेत. असो खाऊन घेतो, भूक लागले जाम बेकार.
सावकाश जा.
Okay bye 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 bye.
Bye bye.
तर आम्ही निघालेलो होतो आता मावशीची इथून खाऊन पिऊन मस्त. तुम्हाला मी मावशीची तर रस्ता दाखवतोय, रस्ता आहे का काय आहे सांगा. तर माणसं राहतात कोण बोलेल का? हे बघा एकदम असं जंगलात आलेली फील नाही वाटत का तुम्हाला? एकदम डेंजर रस्ता आहे बघा, रस्ताच रस्ता, कुठे रस्ता, रस्ताच दिसत नाही. असं पाव- उन्हाळ्यात मस्त असतं, पावसाळ्यात आहे ना इथं एकदम असे झाडं बिडं येतात, तसं वाटतं तर मस्त, पण गाड्यांसाठी नाही ना चांगला. आता आम्ही मामांच्या इथं आलोत, पण मामा आम्हाला भरपूर दिवसापासून सांगतोय आमच्या इथं पक्षी येतात चार पाच, तर ते आम्ही बघायला चाललो इथं. आता फ्लॅश मारून जमणारे चार पक्षी आहेत, मी तुम्हाला दाखवतो. थांबा, दिसले तर उडायला नाही पाहिजे फक्त, तुम्ही लांबून बॅटरी मारून बघितले. ते बघा इथे बघा, हे बघा, हे बघा आहेत, वेगळेच पक्षी आहेत काहीतरी ते. हे बघा पक्षी कॅप्चर केलेले आहेत. एक उडला, एक आहे. थांब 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 जरा फ्लॅश बंद कर.
लाईट मार, लाईट.
थांब थांब थांब, हे बघा दिसतंय. यश थांब, जाऊ नकोस, हे नको ना, थांब थांब, जाऊ नको. उडले तीन उडलेत पक्षी, एकच चांगला डेअरिंग करून.
एक दोन तीन.
अरे कुठल्या लाईट लावते तू? हे बघा कुठला पक्षी आहे काय माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल कुठला पक्षी तर कमेंट मध्ये आपल्याला सांगा. काहीतरी वेगळाच पक्षी, तिकडून कॅप्चर कर, फोटो काढ, फोटो काढ. येते का? हे बघा आपल्या काय कुठले पक्षी आहेत, काय नाव आहे काय समजत नाही. हे बघा आता, हा एक हे भारी आहेत रे, ब्लॅक अँड व्हाईट कलर मध्ये आहेत बघा. त्याची मान आहे ना. अरे तो दोन दो ए यश तुला पण तो अँगल देतोय, मला पण देतोय. घे फोटो काढ, त्याचा फोटो काढ, कॅप्चर कॅमेरा आला पाहिजे तर. तीन उडलं, आता एकच आलं. इथे काय नाही, इथे काय नाही. हे बघा ते कधीपासून येतात दिव्यांश?
भरपूर म्हणजे आता तो चार पाच दिवसाआधी चार होते, मग एक हरवलाच, एक इथंच राहिला दोन तीन मिनिटं आणि मग सगळे उडून गेले.
हा हा
मग एक एक राहिला इथं, मग तो पण उडायला गेला, तो हरवला.
ओके.
मग आता तीन राहिले, त्यातले दोन कुठेतरी गेले पळाले आणि एक आहे आता.
काय नाही रे,
आता मामा आहे ना मला जवळपास पंधरा वीस दिवस झाले सांगताय का इथं पक्षी येतात ते दाखव, काहीतरी वेगळे आहेत असं तसं. पण आज आलो आपण कम्प्लीट आपल्याला बघायला पण भेटले बघा.
मार मार त्याच्यावर मार.
एवढ्या दिवसापासून जे पक्ष्यांचे ए उडला उडला, थांब थांब, हे बघ इथं बाहेर आला. हे बघा, हे बघ कुठे गेला. हे बघा इथं बसलाय कुठेतरी जाऊन वरती गेलाय बघा, इथं दिसतंय अजून. काय माहिती कुठला पक्षी, नाव पण नाही माहिती. जर तुम्हाला माहिती असेल, जर काय बघितलं असेल तुम्ही कुठे नाव वगैरे माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा, आम्हाला पण समजू दे. आम्ही सर्वांना विचारलं पण कोणाला काय नाव वगैरे काय माहिती नाही. असो बॅटरी कामं आली ना, बघायला पण भेटलं. एवढ्या दिवसापासून चार होतं, तीन उडलं, एक बघायला भेटलं. आता आम्ही निघतोय घरी जायला. चला मामी चाललो, बाय बाय. भरपूर लेट झाला, अंदाज झाला कधी निघलो दुपारी. जरा बॅटरी, जरा दिवस बॅटरी.
आम्ही आता घराची इथं पोहोचलोय आणि आजचा व्लॉग म्हणजे एक डेली व्लॉगिंग टाईपचा मी बनवायचा ट्राय केला. असं चालू केला बरं, गणपती बाप्पा बघायला चाललोय आपण. तर चालू केला तर <laughs> बरं मस्त मावशीची इथे गेलो, नंतर जे आपले पक्षी वगैरे बघायला भेटले. तर ओव्हरऑल असा व्लॉग होता आपला. तर असेच व्लॉग दररोज मी बनवायचा ट्राय करीन, काय काय तरी नवीन नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. आणि आता गणपतीचे व्लॉग वगैरे तर कंटिन्यू चालूच राहतील. अं, पिटुलीचा व्लॉग बघायला भेटेल तुम्हाला परत, बाकी काय मखर वगैरे बनवताना. तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.